ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जोग महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. अप्राप्तो विषयः प्राप्तिकारणाभावेपि प्राप्यता मिथ्याकारकश्चित्तवृत्ती विषयः कामः. अप्राप्त असलेली वस्तू तसेच तिच्या प्राप्ती कारणाचाही अभाव, तरी मी ही वस्तू प्राप्तच करेल अशी जी चित्त वृत्ती आहे त्याला काम असे म्हणतात. हिरण्यकशिपू नावाचा एक राक्षसी राजा होता. त्याच्या सैन्यात अनेकी राक्षस होते. त्याच्यातील एक राक्षसाचं नाव होतं निकुंभ. त्याला दोन पुत्र होती. एकाचं नाव होतं सुंद आणि दुसऱ्याचं नाव होतं उपसुंद. हे दोघं खूप तपस्वी होते, कधीच भांडण नाही करायचे. एक दिवस ब्रह्मदेवाचं तप केलं. मग ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाले. मग ब्रह्मदेव म्हणाले, काय सांग तुला काय पाहिजे? मग सुंद उपसुंद म्हणाले, आम्हाला अमरत्व पाहिजे. मग ब्रह्मदेव म्हणाले, मलाच अमरत्व नाही, मलाच एक ना एक दिवस मरावं लागते, तुम्ही दोघं दुसरं वरदान मागा. मग सुंद उपसुंदाला वाटलं, आम्ही दोघं खूप प्रेम करतो एकमेकावर, कधीच भांडणं करत नाही. मग असं म्हणले ब्रह्मदेवाला, आम्ही जेव्हा एकमेकाला मारू तेव्हाच मरू. मग ब्रह्मदेव म्हणले तथास्तु. मग सुंद उपसुंदाला एवढं मोठं वरदान दिल्यावर सुंद उपसुंद कुठं गपच बसत नाहीत. मग सुंद उपसुंद इकडं तिकडं फिरायला लागले, सगळ्याला परेशान करायला लागले. मग स्वर्ग लोकात गेले, सगळ्या देवाला पळून लावलं. मग सगळे देव ब्रह्मलोकात गेले ब्रह्मदेवाकडे. मग ब्रह्मदेव म्हणले, ब्रह्मांडात सर्वात उत्तम ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातला तीळ तीळ गोळा करून त्याच्यापासून एक तिलोत्तमा नावाची अप्सरा तयार केली. मग त्या अप्सरेला सुंद उपसुंदाकडे पाठविलं. मग सुंद उपसुंद म्हणाले, सुंद उपसुंदाचं लक्ष त्या अप्सरेकडे गेलं. मग सुंद उपसुंद त्या अप्सरेकडे पळाले. मग सुंदानु डावा हात धरला आणि उपसुंदानं उजवा हात धरला. मग दोघं म्हणाले, सुंद म्हणला उपसुंदाला, ए उपसुंदा, ही माझी पत्नी, हात सोड. मग उपसुंद म्हणाला, ए माझी पत्नी, तू हात सोड. मग दोघं म्हणाले, ही माझी पत्नी, माझी पत्नी. मग ती अप्सरा म्हणाली, असं नको, तुम्ही दोघं युद्ध करा, जो जिंकेल मी त्याची होईल. मग दोघं युद्ध करायला लागले. साधे सुध साधे सुध खूप साधं सुध भांडणं केलं. मग खूप घायल झाले. मग अप्सरा म्हणाली, अशानं कसं, अंतिम निश्चय घ्या. मग दोघं आपले आपले शस्त्र काढतात, शस्त्र तलवारी. मग दोघांनी आपले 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 तलवारी काढल्या, एकमेकाच्या अंगावर तलवार टाकली. मग दोघंही जाग्यावरच मृत्यू पावले. मग हे उपसुंद आणि सुंदाला ती अप्सरा प्राप्त होती का? नाही. मग ह्याच्यातून बोध झाला, सुंद आणि उपसुंद याला ती प्राप्तच नव्हती. मग प्राप्ती कारणाचा अभाव बी होता. ही मला प्राप्त होणार नाही, प्राप्तच पाहिजे, मला ही अप्सरा पाहिजे, अशी जी चित्तवृत्ती आहे त्याला काम असे म्हणतात.
त्यालाच काम म्हणतात. पुंडलिक
पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जोग महाराज की जय. वक्ते श्री गुरु वक्ते महाराज की जय. वैनित सनातन हिंदू धर्म की जय.